नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव 2024. पुस्तकाचे नाव आहे स्वप्नाकडून सत्याकडे. लेखक आहे माधुरी शानभाग. या विषयावर सारांश लेखन मराठी. स्वप्नाकडून सत्याकडे कल्पना चावला हे माधुरी शानभाग यांनी लिहिलेले प्रेरणादायी पुस्तक आहे, ज्यात अंतराळवीर कल्पना चावला यांच्या जीवन प्रवासाला वेध घेतला आहे. कल्पना चावला यांनी आपल्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी कशा प्रकारे संघर्ष केला आणि त्यांचे स्वप्न कसे साकार केले हे या पुस्तकातून प्रभावीपणे मांडले आहे. कल्पना चावला हरियाणातील एका छोट्या गावातून आल्या होत्या. त्यांच्या बालपणापासूनच त्यांना आकाशातील तारे आणि विमान यांच्याबद्दल आकर्षण होतं. आपल्या या आकर्षणाला पुढे त्यांनी ध्येयात परिवर्तित केले आणि अंतराळवीर होण्याचे स्वप्न पाहिले. परंतु त्या काळात मुलींसाठी अशा प्रकारचे क्षेत्र निवडणे सोपे नव्हते. समाजातील रूढिवादी विचारसरणी, कुटुंबाची अपेक्षा आणि आर्थिक अडचणींना सामोरे जात त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले आणि अमेरिका गाठली. अमेरिकेत त्यांनी एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेतले आणि नासासारख्या प्रतिष्ठित संस्थेत प्रवेश मिळवला.
कल्पना चावला यांची जिद्द, परिश्रम आणि ध्येयाच्या प्रती समर्पणाने त्यांना पहिल्या भारतीय महिला अंतराळवीर होण्याचा मान मिळवून दिला. 1997मध्ये त्यांनी अंतराळातील आपल्या पहिल्या मोहिमेत यशस्वी सहभाग घेतला. परंतु 2003मध्ये त्यांना दुसरी अंतराळ यात्रा दुर्दैवी ठरली. कोलंबिया अंतराळयान आपत्तीमध्ये कल्पना चावला यांच्या सह सर्व सहकाऱ्यांचे निधन झाले. या आपत्तीने संपूर्ण जगाला हादरवून सोडले, परंतु त्यांच्या जीवनाची कहाणी आजही अनेकांना प्रेरणा देते. माधुरी शानबाग यांनी स्वप्नाकडून सत्याकडे कल्पना चावला या पुस्तकात कल्पनाच्या जीवनातील संघर्ष, त्यांच्या धैर्याचा प्रवास आणि त्यांची जिद्द यांचे सुंदर वर्णन केले आहे. हे पुस्तक केवळ एक जीवनकथा नसून ध्येयासाठी प्रयत्नशील राहण्याचे महत्त्व शिकवणारे आहे. हे पुस्तक सर्वांनी आवर्जून वाचावे. धन्यवाद. अशाच प्रकारची तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.